रामकृष्ण हरी मंडळी, मी सांगणार आहे पंढरपूर येथे कशा प्रकारे यात्रा भरते व स्थान प्रवास कशा प्रकारे असतो ते आपण बघणार आहोत. तरी आपण बघूयात. टाळ मृदंगाच्या गजरात व विठ्ठलाच्या नामघोषात वारकऱ्यांच्या दिंड्या एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरात दाखल होतात आणि झेंडे, तुताऱ्या आणि सजवलेले स्वारींचा घोडा, अब्दगीर आणि पालख्या, इतर घोडे, बैलगाड्या बैलगाड्या आणि याच यांचे ताफे व डोक्यावर तुळशी वृंदावन किंवा समा समाना समानाची गोट गोठडी घेतलेल्या मराठमोळ्या स्त्री व या सर्व सर्वांच्या गर्दीत पंढरपुरात उत्सवाचे वातावरण निर्माण होते. आणि चैत्र वारीच्या वेळी पंढरपुरात म्हशी गाईचा मोठा बाजार भरतो. यावेळीच उद उदबत्ती, हळद कुंकू, खेळणी, फुगे, माळा आणि बांगड्या, देवांच्या मूर्ती, तांब्या मूर्ती, तांब्याच्या पितळ्याच्या भांडी वगैरे आणि वस्तूंचे दुकानं दुकाने सर्व ठिकाणी मांडले मांडले जातात व मोठ्या व्यापार होतो. आणि संत भानुदास महाराजांनी विजयनगराहून विठ्ठलाची मूर्ती पंढरपुरात आणली आणली तो दिवस कार्तिकी एकादशीचा होतोय. दिवशी आठवण म्हणून सर्व प्र प्रथम रथ प्रदक्षिणा आणि काढण्यात येतात. याच दिवसाचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीच रथ काढण्यात येतो. इसवी सन अठराशे दहामध्ये सांगलीच्या पर पटवर्धनाच्या प्रोत्साहनाने रथयात्रा रथयात्रा आणि रथयात्रा अशा प्रकारे. आणि याच दरम्यान संत संतांच्या या दिवसाचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीच रथ का काढण्यात येतो. आणि इसवी सन अठराशे दहामध्ये सांगलीच्या पर्यटनाच्या प्रोत्साहनाने रथयात्रा व राजापूर होऊन होऊ लागले. आषाढी एकादशी व कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशीला दुपारी खाजगीवाले वाड्याजवळ ग्रामप्रदक्षिणेला सुरुवात होते आणि समोरच हत्ती व घोडे असलेला हा रथ भाविक ओढतात. आत विठ्ठल राही रुक्मिणीच्या मूर्ती असतात आणि या भक्ती संप्रदायाच्या आद्यपीठात आणि भीमातीतटीय आणि महायोगपीठात महाराष्ट्राच्या सर्व भागातून आणि कर्नाटकातील इतर राज्यातूनही प्रतिवर्षी आषाढी व कार्तिकी शुद्ध एकादशी हजारो वारकरी आणि यात्रेकरू लोटतात. चैत्रातील व माघातील यात्रा त्या मानाने लहान असतात आणि दुकान दुकाने महाराष्ट्रातील समान माणसाचे हे श्रद्धास्थान आहे. गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वजण दरवर्षी मनभावनेने इथे भेट देतात. आणि गावाचे स्वरूप पंढरपूर हे महाराष्ट्राचे एक सुविख्यात तीर्थ आहे आणि भीमा नदीच्या काठावर वसलेले हे तीर्थक्षेत्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि भीमाशंकर उगम पावलेली भीमा भीवरा इंद्रायणी भीमा नीरा यांच्या पोटात घेत पंढरपुराजवळ येते. रेल्वे पूल तो विष्णुपद या पाच किलोमीटर अंतरामध्ये ती तीन वेळा अर्धवर्तुळाकार होत होते आणि म्हणून लोकांनी तिला चंद्रभागा नाव दिले आहे आहे. स्कंद पूर्ण पुराणातील मो महात्म्य चंद्र चंद्रभागा नावाचे सरोवर महाद्वारात मल्लिकार्जुन मन मंदिराजवळ जे मंदिर विठ्ठल मंदिराचे आर आधीचे आधीचे आहे आहे होते आणि असेच सांगत ते संत जनाबाई भीमा आणि चंद्रभागा तु तुझ्या चरणीच्या गंगा अशा दोन्ही नद्या उल्लेख करतात. आणि पंढरपूर सोडले की चंद्रभागा पुन्हा नाव बदलते. आष आषाढ महिन्यात येथे जवळजवळ पाच लाखापेक्षा जास्त लोक पंढरपूर यात्रेमध्ये भाग घेण्यासाठी देशभरातून पताका घेऊन या ठिकाणी पायी चालत येतात. तेथील नारायण पालिका अठराशे अठ्ठावन्नमध्ये स्थापना झाली असून गावसुद्धा गाव शुद्ध पाणीपुरवठा, अग्निशमन सेवा, घरगुती, औद्योगिक, व्यापारी आणि सर्व सार्वजनिक उपयोगासाठी वीज इत्यादी सोयी आहेत. गटारे उघडी असून संडास सफाई भाग्यमार्फत व मौल्यवान वस्तुवाहक ढकलगाडे व ट्रॅक्टरमार्फत होते. यात्रेच्या दिवसात सार्वजनिक स्वच्छता व आरोग्य राखणे हे एक आव्हान असते. सवाई माधवराव पेशव्याच्या वेळोवेळी वेळीही घाणेरड्या गल्ल्या साफ करून घेण्याबद्दल व त्यासाठी हलाखखोरास घर पाहून दरमहा एक दोन पैसे देण्याबद्दल हुकूम झाला होता. गावात जाऊन रुग्णालये व दोनशे अकरा रुग्णाशय, दोन शुश्रूषागृहे व साठ रुग्णाशय, वीस दवाखाने व कुटुंब नियोजन केंद्र आणि याशिवाय यात्रेच्या वेळी खास वैद्यकीय सोयी आणि रोगप्रतिबंधक व्यवसाय व्यवस्था केली जाते. गावातील सत्तावन्न ते सहा टक्के लोक साक्षर आणि शिक्षित असून पुरुषांपैकी सत्तर टक्के, स्त्रियांपैकी चौवेचाळीस पॉईंट एक टक्के साक्षर व शिक्षित आहे. येथे विज्ञान व वाणिज्य शाखेचे एक महाविद्यालय, आठ माध्यमिक शाळा, आठ प्राथमिक शाळा, चार इतर टंकलेखन, लघुलेखन व व्यावसायिक शाळा, एक सार्वजनिक वाचनालय तसेच तीन चित्रपटगृहे आहेत. गाव एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाच हजार चारशे सात राहत राहते व नऊ हजार आठशे अडतीस कुटुंबे होती. तसेच त्याचप्रमाणे त्रेपन्न हजार सहाशे अडतीस लोकांपैकी सत्तावीस हजार नऊशे बहात्तर पुरुष व आणि दोन लाख दोन दोन लाख दोन सव्वीस हजार स्त्रिया, अनुसूचित जमातीचे अठ्ठेचाळीस पुरुष व चौवेचाळीस स्त्रिया होत्या. अशाच प्रकारे पंढरपूर येथील आपण कुठून कुठून लोक यात्रेसाठी येतात ते बघितलेलं आहे आणि सर्व प्रकारचा इतिहास आपण बघत आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद मंडळी.